स्वामी समर्थ. हॅलो, मी Malini, Malini's lifestyle blog या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हा व्हिडिओ म्हणजे अनंत चतुर्दशीचा आणि तुम्ही जे काही कालच्या व्हिडिओला मला प्रतिसाद दिला ना, तर त्याबद्दल खरंच सगळ्यांचे मनापासून आभार. आणि हा जो अनंत चतुर्दशी म्हणजे गणपती बाप्पांचा निरोप आणि विसर्जन याच दिवशी अनंत चतुर्दशीची पूजा केली जाते, म्हणजे ती श्री विष्णू आणि माता लक्ष्मीची. आणि तो अनंताचा धागा हा आपल्या हाताला चौदा दिवसासाठी बांधण्यात येत असतो. आणि दरवर्षीप्रमाणे माझी याही वर्षी अशी धावपळ, पण यावर्षी काय झालं विशेष म्हणजे साहेबांच्या पायाला लागलं आणि त्यांना जास्त वेळ बसता येईना, तर ते त्यांना पण उपवासच होता, त्यांना पण पूजा करायची, ते पण अनंत बांधतात. आणि माझी तयारी आहे बघा इकडे जी की पुऱ्या करण्याची. आता पुऱ्या तर याला आळणीच लागतात, पण चुकून माझ्याकडून पहिल्या पिठामध्ये मीठ पडलं आणि ते पीठ मला बाजूला काढावं लागलं आणि दुसरं कणिक मळून परत आळणी पुऱ्या ह्या बनवाव्या लागतात. इथं बघा साहेबांना राहवलंच नाही, एवढं पायाला लागलं, त्यांना उभं टाकता येईना किंवा चालता पण येईना जास्त व्यवस्थित, कसं तरी चालायला येते की बसून राहिल्यानं त्यांना सा वगैरे ते आ आखडताल म्हणून, पण तरीही त्यांनी मला मदत करायला घेतली. म्हणजे ते पाच पल्लव बघा कसे बसे त्यांनी आणून दिले काही आणि मी आणले काही, म्हणजे पाच झाडांचे पल्लव फांद्या हे एकत्र केल्या जातात आणि त्यांना बांधलं जातं त्या पूजेच्या बाजूला, कारण पाच पल्लवचीही पूजा केली जाते. मग आता साहेबांना काही राहवलं नाही, कारण त्यांनी दरवर्षी मी त्यांना सर्व साहित्य जवळ नेऊन देत असते आणि ते दरवर्षी तिची पूजा मांडतात, पण यावर्षी त्यांना एवढं करायला जमलं नाही. तर त्यांना म्हटलं चला काही नाही तर काहीतरी मदत, त्यांना राहवतच नाही देवाचं काही असलं ना की ते भरपूर मला मदतही करणारच. तर त्यांनी बघा त्यांना आराम सांगितला तरी पण त्यांनी तेवढं ते मला बांधून एवढी मदत केलीच बघा ती पल्लव. आणि एवढी जरी मदत असेल ना तरी पण भरपूर वाटते. पण मलाही मनात कसं तरी वाटत होतं की बाबा बघा एवढं यांना लागलं तरीही हे मदत करत आहेत आपल्यासाठी आणि देवासाठी, म्हणजे दोन्ही गोष्टीसाठी. पण देवासाठी म्हणण्यापेक्षा आपल्याला एवढी मदत करत आहेत ना, खरंच असं कधी वाटलं की कुठलं पुण्य केलं असेल मी की खरंच मला हा एवढा छान नवरा मिळाला की कसं मी बाकीच्या महिलांचं ऐकते बघा, ते म्हणतात की मी आम्ही साधा नमस्कार करा म्हटलं ना घरातील पूजेला तरीही माणसं करत नाही आहेत. आणि साहेबांनी तर चक्क मला पूर्ण एवढं पायाला लागलेलं असूनसुद्धा एवढी मदत त्यांनी क केली आणि सुरू आहे बघा त्यांची मदत करणं. आणि खरंच मी थोडा वेळ यांच्याकडे बघतच बसले आणि बाजूला, आणि नंतर माझ्या माझ्या पूजेच्या तयारीला सुरुवात केली. आता माझी पण इकडं पूजा मांडणी सुरू आहे आणि आता ह्यांना पण उपवास आहे बरं का, कारण अनंत चतुर्दशीचा उपवास आहे, पण पकडतात दोघे मिळून आम्ही अनंत हा हाताला बांधत असतो. आता तुम्हाला सांगण्याचा उद्देश एवढाच की बाबा ज्या काही पूजा सेवा घरामध्ये होतात ना, तर ह्या जर तुमच्यासमोर आपण आता समजा तुम्हाला शेअर केल्या तर खरंच त्या पूजेचं महत्त्व काय असतं, त्या पूजा आपण किती कराव्या, कशा प्रकारे कराव्या. खरंच कोणी जर पूजा करत असला तर आपल्यालासुद्धा ते पूजा करण्याचा आनंद हा मिळत असतो, कारण ती एक पॉझिटिव्हच ऊर्जा असते बघा पूजेमध्ये. आणि त्यावेळेला आपलं मन पण शांत असतं आणि सगळं काही आपण विसरत असतो संसाराचं आणि त्या पूजेमध्ये मग्न होत असतो. आणि माझ्या घरात तर सगळ्यात जास्त म्हणजे असं मला मोठेपणा वगैरे काही सांगायचं नाही इथे, पण आम्ही जास्त पूजेमध्ये रममाण होत असतो, कारण लेकरं आपल्या जवळ नाही आहे, ते आता राहतात शिक्षणासाठी बाहेर, तर मग दोघांनी काय करायचं, तर चला आपण आपल्या पूजा वगैरे कुणाकडं जास्त लक्ष देणं नको, आपल्या पूजेमध्ये मग्न होणं, पूजा करणे, सेवा करणे यातच आपला दिवस जातो. आणि ह्या पूजेमुळे मन पण शांत होतं आणि याचं फळ जे काय मिळतं ना ते तर वेगळंच, कारण फळ कुठल्याही देवाचं काही करा, पुण्याचं काम करा, याचं फळ हे आपल्याला मिळतच असतं. बघा मला थोडं वाटलं की गोमूत्र सगळीकडे अगोदर शिंपडून घ्यावं, ती गोमूत्राची बॉटल मी अशीच बाहेर देवघराच्या बाजूला ठेवलेली असते. मग साहेबांचं चालूच आहे, ते एवढं फिटिंग त्याला बांधत आहेत की जसं काय ते त्याला कधी सोडायचंच नाही आहे, कारण आता त्यांना वाटतं ना पूजा करताना ते असं पडू वगैरे नाही, म्हणून त्यांचं काम जरा व्यवस्थितच असतं. तर त्यांनी ते बांधून वगैरे तर मला दिल्यात आता. आणि बघा त्यांना उठायला पण एवढा त्रास होत व्हायला आहे, जास्त वेळ बसल्यामुळे पायाला पण त्यांच्या थोडीशी कळ लागलेली आहे वाटायला, कारण त्यांना उठायला पण खूप त्रास होते. किती म्हटलं तर मग ऐकत तर नाहीतच, त्यांनी तेवढी सेवा त्यांच्याकडून करून घेतलीच म्हणजे अनंताची. आणि इथे पूजेला सुरुवात केली बघा, पहिल्या प्रथम मी पल्लव वगैरे ठेवून घेतले आणि त्यावर चौरगावर आता टाकलेलं आहे वस्त्र पिवळं. आणि आता पाणी पण राहिलं होतं, कारण आता पायऱ्या खाली उतरून साहेबांना काही जाता येत नव्हतं. म्हटलं चला आता पाणी आणून घ्यावं आणि त्यामध्ये पाणी तर हे होतं तोपर्यंत आता समई लावून घ्यावी, कारण लाईट नव्हती पाणी घेण्यासाठी, तर लाईटला वेळ होता. पण आता तुम्ही म्हणत असाल लाईट नाही तर ते पाठीमागे लाईटिंग कसं काय सुरू आहे. आता गणपती बाप्पांना नेमकाच निरोप दिला तर आता त्यांची ती सुरू आहे लाईटिंग ती इन्व्हर्टरवर. तर कारण आता ते ज ते जे काही आता आपण गणपती बाप्पांचं डेकोरेशन आहे, मला तर आज काही काढावंच वाटत नाही, कारण ते खूप मग सुन्न सुन वाटते. पण उद्या ग्रहणाच्या अगोदर मी नक्कीच ते आता काढून घेणार आहे. तर आता पूजेला सुरुवात आपण करूया. अगोदर कलश स्थापनेची आणि अगोदर कोणत्याही पूजेच्या अगोदर दिवा लावून घेणं आणि पूजेची मांडामांड करणे, कारण एकदाच जागेवर बसलं ना तर हे राहिलं ते राहिलं, मग प्रत्येक वेळी कुणाला बरं आपण म्हणत राहायचं. म्हणजे तसं साहेब मला आणून देतात, पण आज बघितलं ना त्यांचे काय हाल आहेत ते, तेवढ्या हालमधून त्यांनी मला कशी तरी मदत केली. तर आज म्हटलं नाही, आज सगळं साहित्य जवळ घेऊन बसावं आणि पूजेला सुरुवात केली. आणि बघा कलश स्थापना झाली, कलशावर नारळ आणि कलश थोडा माझा उंच झाला बघा ना. मी नाही का खाली कमळ ठेवला आणि कमळामध्ये कळस ठेवला, पण तो फोटो लहान होता ना त्यामुळे तो कळस कसा उंच गेला. पण काही नाही, कळस हा कधी खाली नसू नये, हा उंचच असावा, हेही मनाला समाधान झालं.
आणि आता श्री विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा, त्यांना मी हार करून अगोदरच ठेवलेले होते. म्हटलं खरंच घाई होती आणि खूप ह्या वेळेला, कारण एकतर गणपती बाप्पांना निरोप आणि त्याच अनंत चतुर्दशीची पूजा, ह्या दोन्ही गोष्टींचं एकत्र संयोग असेल घरामध्ये पूजा वगैरे करायला पण वेळ खूप लागतो, कारण पूजेचं साहित्य जमा करणं सगळं व्यवस्थित, आणि मला पूजेमध्ये सगळं काही व्यवस्थित लागतं बघा. पूजेमध्ये काही आहे काही माझी चलत नाही, कारण मला वाटतं नाही जे पूजेला पाहिजे त्या गोष्टी हव्याच आहेत. आता पूजा बरोबर प्रकारे संपन्न झाली आणि आता जो आपल्याला अध्याय वाचायचा आहे तो म्हणजे गुरुचरित्रातला त्रेचाळीसावा अध्याय. यात अनंत चतुर्दशीचाच तो अध्याय आहे की अनंताचं व्रत कसं केलं, कसं नाही आणि कुठून त्याची सुरुवात झाली याविषयीची संपूर्ण माहिती त्या अध्यायात आहे. आणि आणखी एक आनंद वाटला की चला आज एक अध्याय का होईना घरामध्ये गुरुचरित्र पण होत आहे.
व्रत महात्म्याची तो आपुशिले आम्हाशी पुरी बहुती आराधिले. युधिष्ठिर कुंडसुत तेथे केले हेच व्रत, राजा लादला तो रीती ऐसे व्रत हे उत्तम. असे घोर अरण्यात युधिष्ठिर देखा बंधू सीता, अशी चिंता व्याकुळित सदा आहे श्रीहरीशी. भक्तवत्सल नारायण त्याचे कष्ट ओळखून आरा तेथे टाकून तेथे होता पंडुकुमार. कृष्ण येता देखून धर्मराजा लोटांगणे दंड प्रणाम करून वंदित झाला त्यावेळी. तुझ वाचून आम्हाशी आता सांगू कौन आपाशी, जरी आम्हा उपेक्षेती काय का काय कांक्षा जीवाची. तुझ सारिखे असता क्षेत्र आम्हा कष्ट अपरिमित, कवणी प्रकारे स्वस्थ चित्र राज्यप्राप्ती आम्हाशी. कृष्ण म्हणते बंडू सुद्धा सांगेन तुम्हा एका व्रता तत्काळ प्रसन्नता राज्य होई तुम्हाशी. व्रतामध्ये उत्तम.
इथं तो अध्याय संपन्न झाला आणि दर्शन वगैरे घेतला. आता आरतीची वेळ आहे, पण अगोदर म्हटलं चला साहेबांना पण अनंत व्रत असतं, तर मग त्यांनी पण उभं राहून कशी बशी पूजा केली. म्हणजे त्यांना उभं टाकता येत नव्हते व्यवस्थित वाकून, पण ते म्हटले नाही मी पूजा केल्याशिवाय नाही राहणार, कारण त्यांना पण अनंत बांधायचा होता. बघा बाजूला गर्दा किती दिसत आहे, कारण अगोदर सगळं साहित्य जमा केलं आणि ते पूजा मांडून बाजूला ठेवलेलं आहे. आणि साहेबांची पण पूजा झाली, त्यांनी पण दर्शन घेतलं इथे आणि आरती पण आता इथे संपन्न झालेली आहे.
आता सरकार मी घेते व्हिडिओ.
आणि पुरीचा आणि बासुंदीचा नैवेद्य पण दाखवून घेतला तो म्हणजे अनंताला. आणि बघा अनंत एवढे छान खुलत आहेत का नाही, म्हणजे खूप प्रसन्न असे दिसत आहेत, म्हणजे श्री विष्णू आणि माता लक्ष्मी. आणि ते आनंद जुने अनंत पण मी समोर ठेवत असते पूजेला. असं कुणी म्हणते विसर्जित करा, पण मी चौदा वर्ष झाल्याशिवाय त्यांचं व्रत ज्या वेळेला आपण उद्यापन करतो त्याच वेळेला त्याचं म्हणजे त्याची उत्तरपूजा करतानाच त्यांना विसर्जन करावं लागतं. त्यामुळे ही संपूर्ण पूजा अशा पद्धतीमध्ये माझी संपन्न झाली आणि खरंच धावपळ झाली, पण छान वाटलं. साहेबांनी मदत केली आणि सगळं काही व्यवस्थित पार पडलं. मला पण उपवासाचं काही असं वाटलं नाही. तर तुम्हाला माझी पूजा कशी वाटली, पूजेची तयारी कशी वाटली, ह्या सर्व काही या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेलं आहे. तर तुम्ही नक्कीच मला सांगा आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.